नमस्कार, मी अश्विनी, अश्विनी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. बऱ्याच वेळा काय होतं, आपल्या पोळ्या शिल्लक असतात आणि त्याचं काय करावं हेच कळत नाही. तर मी आज एक नवीन रेसिपी दाखवते जे सगळे आवडीने खातील. दोन पोळ्या ह्यामध्ये घातल्या, एक वाटी शेंगदाणे. ही रेसिपी तुम्ही एकदा खाल्ली की पोळ्या शिल्लक ठेवून शंभर टक्के पुन्हा पुन्हा करणार. शेंगदाणे ह्यामध्ये आपल्याला व्यवस्थित तळून घ्यायचे, ते थोडेसे असे कडक झाले पाहिजे, लालसर. आणि पोळी पण व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आपण बघू शकता एवढी एवढी कडक झाली पाहिजे पोळी. मंद आचेवर मी हे दोन्ही पण तळून घेतलेले आहे. पोळी आणि शेंगदाणे बरोबरच तळलेले आपले. जर मोठा गॅस केला तर व्यवस्थित तळणार नाही ते. आता मी काढून घेते व्यवस्थित ते कडक झालेले. एक वाटी खोबरं. खोबरं आपल्याला खूप गरम तेलात नाही घालायचं, जळण्याची शक्यता असते. थोडासा कलर बदलला की आपल्याला खोबरं काढून घ्यायचे. मी गॅस बंद करते आता. कढईमध्ये टाकते मी एक वाटी साखर. थोडीशी ठेवते कारण साखरेऐवजी मी गूळ पण घालते. अर्धा वाटी गूळ. साखर आणि गूळ बुडेल एवढं पाणी. पाण्यामध्ये आपल्याला गूळ आणि साखर विरघळून घ्यायची आहे. व्यवस्थित गूळ आणि साखर वितळलेलं आहे. मी आता गॅस बंद करते. यामध्ये घालते अर्धा चमचा विलायची पावडर. मी आता पोळी आणि शेंगदाणे मिक्सरला काढून घेते. शेंगदाणे आणि खोबरं घातलेले यामध्ये. पोळी बघू शकता आपण एवढी कडक करून घ्यायची आपल्याला.
आता मी मिक्सरला काढून घेते. एवढं मी बारीक करून घेतलेलं आहे. दोन ते तीन चमचे तूप, एक वाटी डाळीचं पीठ, पीठ व्यवस्थित आपल्याला कलर बदलेपर्यंत आणि सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. त्याचा कच्चा पण पूर्ण गेला पाहिजे. व्यवस्थित पीठ भाजलेलं आता मी काढून घेते. खाली काढल्यानंतर आपल्याला व्यवस्थित मऊ करून घ्यायचे. आता यामधलं मी थोडंसं काढून ठेवते, जर नंतर लागलं तर आपण त्यामध्ये टाकू शकतो. आता हे मिश्रण घालते मी. आपण आवडी आवडीनुसार याच्यामध्ये काजू बदाम पण घालू शकतो. त्यानंतर घालतोय डाळीचे पीठ, आपण जे भाजून ठेवलं होतं ते. हे आपल्याला एकसारखं हलवत राहायचं आहे जोपर्यंत त्याचा व्यवस्थित गोळा तयार होत नाही. अगदी आपला खव्यासारखा कलर आलेला आहे. थोडासा मी रेड कलर टाकते. फूड कलर ऑप्शनल आहे. आता व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि सारण हाताला जड लागलं की आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे मध्ये बटर पेपर ठेवलेला आहे आणि त्यावर टाकते काजू, पिस्ता आणि बदाम. यामध्ये मी सगळं ट्रान्सफर केलेलं आहे. हे आता आपण सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. कोणी म्हणणार पण नाही ही पोळीची बर्फी आहे. घरामध्ये पाहुणे यायचे असेल आणि काही जर नसेल तर आपण अशी झटपट करू शकतो. व्यवस्थित सेट झालेली आहे. आपण आता काढून घेतोय. व्यवस्थित कडेने पण सुटलेली आहे. एक ताट यावर पालथं घालते आणि त्यामध्ये काढून घेते. यावरचा बटर पेपर आता मी काढून घेते.
मी आता उचलून दाखवते, अगदी व्यवस्थित झालेलं आहे आणि त्यामधील अतिरिक्त तेल पण निघून गेलं. आता आपल्या आवडीनुसार जसे आकाराचे पाहिजे तसे आपण काप द्यायचे आणि याची चव अगदी अप्रतिम लागते. अगदी मार्केटसारख्या मिठाईला पण मागे टाकणार. एकदा खाऊन तर बघा, तुम्ही पोळ्या नक्की शिल्लक ठेवणार आणि ही बर्फी करणार. दिसायला जेवढी सुंदर दिसते तेवढीच खायला चविष्ट. मी आता एक पीस तोडून दाखवते. तुम्ही नक्की ट्राय करा. आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.